मित्रांनो चिंबोरी बघा, ही बघा बसलेली आहे शांत. चिंबोरी किती 8 चिंबोरी आहेत आणि 8 मोठे आहेत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. भरपूर दिवसांनी तुमच्यापर्यंत आपण नवीन व्हिडिओ घेऊन येते, कारण आता पावसाळा चालू झालेला आहे. तर आपण पप्पा आहेत, मंग्यादादा आहे, तर आपण आता चाललो आहे मोठे आणि चिंबोऱ्या पकडायला. तर हा स्पेशल व्हिडिओ असणार आहे तुमच्यासाठी, कारण आता व्हिडिओ बनवायला मला जास्त वेळ भेटत नाही. तर आज थोडं ऑफिसवरून लवकर आल्यामुळे आज मी चिंबोरे पकडायला चाललो आहे. तर बघूया आपल्याला किती भेटत आहेत त्या. तर आपण आता निघतोय. सोबत आपण एक पिशवी घेतलेली आहे, बॅटरी आणि आपला कॅमेरा असणार आहे, आणि पाऊस आला तर छत्री लागणार आहे. तर चला भेटूया डायरेक्ट नदीवर. तर आपल्याला मित्रांनो चिंबोरे भेटायला सुरुवात झालेली आहे. ही बघा, एक मंग्याला पहिलीच भेटली आणि इकडे पप्पांना दुसरी. हे बघा साईज बारकी आहे ही आणि ही बऱ्यापैकी साईज आहे. ही बघा पोहणी आमची चांगली झालेली आहे इकडं.
त्याचा एक डेंगा गेला ऐकून.
पाण्यातून चालायला लागेल, थोडं असलं तर लेवल आहे ना. काय नाही पाणी तिकडे पुढं. आता पाऊस चालू झालेला आहे मित्रांनो. इकडे आपल्याला मोठे भेटायला सुरुवात झाले. बघूया आपल्याला मोठे किती भेटतात इकडे. दाखवतो तुम्हाला मोठे. हा बघा मित्रांनो, हा बघा मोठे
मोठा आहे रे.
दाखवा मग आता. हा बघा, बघूया आपल्याला आता किती मोठे भेटत आहेत. 5 चिंबोऱ्या पण आपल्याला भेटल्यात, त्या जोडीला मोठे पण आता भेटत आहेत आपल्याला. कारण मोठे कसं मित्रांनो, पाऊस असेल तरच मोठे भेटतील, नाहीतर मोठे भेटणार नाही. गवत वगैरे भरपूर आहे इकडे.
हा बघ पायाजवळ.
हा बघा, हा बघा इकडे, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघा मित्रांनो, मोठ्या पण गेला पिलामध्ये, गेला गेला ह्याच्यामध्ये मित्रांनो.
हा बघ. गेला. पायाजवळ
पकडायला गेलो.
गावतात काय दिसतील? हा बघ, हा बघ.
हा बघ मित्रांनो, अजून इकडे मंग्याला भेटलेला आहे. पिशव्या ना पप्पा.
इकडे इकडे.
तर आपल्याला 5-6 मोठे भेटलेत.
हा घ्या.
हा, आले. आज जागा नाही ना इकडे.
मित्रांनो, ही बघा कसली मोठी आहे, भेटली आपल्याला फायनली. भेट
दुसरी बघ कुठं, दुसरी बघ कुठं असेल बाई.
साईज चांगले मित्रांनो, ही बघा. चिखल असल्यामुळे ती जरा धरायला चिकट हे होत आहे, पण तरी पण कसली गेली तिकडं काय नाही. मित्रांनो, चिंबोरी बघा, ही बघा बसलेली आहे शांत.
पकडू की सोडून देऊ?
हा पकड पकड आपल्याला.
हा पकडायचे पाहिजे.
हा काम फिट, एक नंबर. हे बघा मित्रांनो, साईज बघा, साईज. पिशवी दे इकडे, पिशवी दे बापा, पिशवी दे इकडे द्या.
पिशवी, पिशवी ती आता
आता कशी काय देऊ मी?
मित्रांनो, हे बघा पप्पांना भेटलं इकडे, पण हातात पिशवी पण आहे, बॅटरी आहे.
पिशवी घे, पिशवी घे, आता पिशवी घे तू. ही टाकली ना मग मी हात टाकतो.
मग मी धरतो, मी हा आता.
हा, दोन हात लावायला लागतात ना.
थांबा
हे कर. अरे वरती आले तू, जाईल.
थांबा थांबा थांबा. हे बघा मित्रांनो, साईज बघा, पप्पांना भेटलेली आहे फायनली एक.
हा बोलला बघितलं म्हणून मी ती डायरेक्ट आलो.
बघायला पाहिजे, पात्र्याखाली बसलेले आहे तो.
थांबा थांबा थांबा, मागे जा पिशवी धर.
ती पात्र हलवलं तेव्हा ती पुढे निघाली. हा बघ काटे बघ.
पात्र्याच्या खाली बसलेली,
पकड.
याच्या खाली येतो ते.
हे कसं झोपून नाही ना अजून गेलंय.
तुम्ही हलवलं तर ती पुढे पडली.
ह्या पानांच्या खाली ती बसलेली आहे मित्रांनो. तर आपल्या चिंबोऱ्या पकडून झालेल्या आहेत. वाजले 10 वाजले साधारण. तर हे बघा आपल्या किती चिंबोऱ्या आणि मोठ्या भेटलेत बघा.
तुम्ही गेलो.
तर मित्रांनो, आपण फायनली आता घरी आलो आहे. लवकरच आलो, 1-1.5 तासामध्ये आपण घरी आलो. पण आपल्याला बऱ्यापैकी चिंबोरे आणि मोठे भेटलेत. नक्कीच बघा तुम्ही पण, खूप मजा आली पकडायला. चिंबोऱ्या किती, 8 चिंबोरे आहेत आणि 8 मोठे आहेत. आणि आमचा उरणचा पाहुणा आलाय ओम, त्याला यायचा होता पण तो लेट आल्यामुळे त्याला घेऊन गेलो नाही आम्ही. तर तो पकडायचा प्रयत्न करतोय, पण चांगले चिंबोरे भेटलेत आपल्याला. हे बघा चिंबोरीची साईज बघा मित्रांनो, हे बघा
चावलं तर बोट पडेल.
मस्त चिंबोरे भेटलेत आपल्याला आणि सगळ्यात मोठी हीच आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि आपल्या चॅनल नवीन कोण असेल त्यांना आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून त्यांना पुढचे व्हिडिओ बघता येतील.
नल बंद कर बाब्या.
तर आपला ही पावसाळ्याची सुरुवात आहे, तर अजून व्हिडिओ आपल्याला बघायला भेटतील लावणीचे वगैरे.
हे हातपाय धुये.
तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.